एकदम असे खुसखुशीत असे तळणीचे मोदक आपण आज इथं बघणार आहोत. अगदी टिकायलाही 4 ते 8 दिवस टिकणारी ही मोदक आहेत. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण तळणीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. आतमधून सुद्धा एकदम असा व्यवस्थित सारण भरलं गेलं आहे त्यात. तर बघू शकता हे तुम्ही. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात 2 चमचे रवा घेतलाय. तो आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात आपण 1 चमचा साजूक तूप घातले. तूप नसेल तर तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, पण तुपाने त्याला एक सुगंध पण येतो, त्यासाठी मी इथं तूप वापरले. तर ते एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला असा गोळा होतोय की नाही ते बघायचं. त्यात आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असा घट्टसर गोळा मळायचा आहे. पण चपातीला बनवतो तसा इतका पातळ नाही बनवायचा, थोडासा घट्टसरच ठेवायचा. आपण पुऱ्यांसाठी बनवतो तसा, कारण त्यात रवा पण टाकलेला आहे तर तो सुद्धा फुगतो. रवा टाकल्यामुळे ते खुसखुशीत होतात. तर आपण इथे एक सारण तयार करून घेतोय. मी ते 1 वाटी खोबऱ्याचा सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. तर त्यात पाव वाटी गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि त्यातच आपण आता एक विलायची पावडर पण टाकली चमच्याभर. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यातलं गूळ व्यवस्थित वितळला गेला पाहिजे, म्हणजे ते छान होतं सारण. तर आता आपण इथं पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. अगदी छोटे छोटे आपण गुलाबजाम करतो ना तेवढ्या आकाराचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपण हे सगळे गोळे तयार करून घेऊ आधी, म्हणजे लाटायला लागलं की एकदा पटापटापटा लाटून होतात. मी तर सगळ्या पिठाचे गोळे करून घेते. 21 मोदक होतात एवढ्या एक वाटी पिठाचे. तुम्हाला किती बनवायचे त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. एकदम छोटासा गोळा घेऊन आपण तो थोडं पिठात बुडवून व्यवस्थित लाटून घेऊया. एकदम पातळ अशी पारी लाटायची, म्हणजे खाताना ते जास्त पिठा लागत नाही आणि सारणसुद्धा व्यवस्थित भरलं जातं त्यात. तर आता ते आपण एक हातावर घेऊन चमच्याने सारण भरून घेऊया. असं सारण भरलं का व्यवस्थित असं त्याला थोड्या थोड्या कळ्या पाडून आपण त्याचा एक छान हे करून घेऊ, गोल करून घेऊया. आणि त्या सगळ्या कळ्या एकत्र अशा पकडून चिमटीने एकत्र करून घ्यायच्या आणि त्याला मोदकाचा आकार द्यायचा. वरचे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकलं तरी चालतं, म्हणजे ते जास्त पिठाळ लागणार नाही.
आणि त्याला वरती असा मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. जास्तही प्रेस करायचं नाही, म्हणजे मोदक फुटणार नाहीत. तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने बनवून घेतलाय. तुम्हाला आणखी एक कसा बनवलाय ते दाखवते. अगदी सोपा आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी जमेल. सगळे एकत्र करायचे आणि असाही बनवला तरी चालतो. एकदम असं छोटा गोळा बनवून घ्यायचा, तरी त्याला छान कळ्या दिसून येतात. तर मी आता इथं सगळे असे बनवून घेते. तुम्हाला आणखी एक दाखवते. व्यवस्थित सगळे कोपरे एकत्र करून त्याचा मोदक आपण छान बनवून घेतलाय. तर आपण आता एका कढईत तेल तापत ठेवले तोपर्यंत. तर तेल गरम झालेलं आहे, तर त्यात आपण आता हे मोदक सोडून घेऊया आणि छान गुलाबीसर रंगावरती तळून घेऊया. अगदी 2 मिनिटात ते तळून होतात, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित झाल्याने आपण तोपर्यंत त्याला एक दोनदा उलटून पलटून टाकायचे, म्हणजे ते दोन्ही बाजूने व्यवस्थित तळले जातात. रवा वापरल्यामुळे मोदक असे खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकता, अगदी झटपट असे एका वेळी 5 ते 6 किंवा कढईच्या अंदाजानुसार तुम्ही तळून घेऊ शकता. तर असे हे आपले मोदक तयार आहेत. मी ते 21 मोदक बनवलेले आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी. अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही नक्कीच करून बघा. धन्यवाद. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच मिनूज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.